Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका हद्दीत रस्त्यांची दुरवस्था, रहदारीवरील रस्त्यांवर मोठमोठे खड्डे, खड्ड्यांमुळे ॲक्सिडेंट होऊन नाशिक शहरात पन्नास ते साठ जणांचा खड्ड्यांमुळे बळी गेला आहे. अशीच परिस्थिती म्हसरूळ परिसरातील राजबिहारी रस्ता तसेच मखमलाबाद म्हसरूळ लिंक रोड मोठमोठे खड्डे असून या खड्ड्यांमुळे मागील काही दिवसांमध्ये तीन निष्पाप जणांचा बळी गेला आहे. त्यामुळे या कुटुंबातील कर्ते व्यक्ती या अपघातात विनाकारण बळी गेले असून सर्वसामान्य लोकांना कामानिमित्त रोजच या रस्त्याने प्रवास करावा लागत आहे. मात्र तरी देखील शासन प्रशासन याकडे लक्ष देत नाही. शेवटी जनतेनेच आक्रोश रस्त्यावर उतरून केला व आंदोलनात परिसरातील अनेक महिला पुरुषांनी सहभाग घेऊन आक्रोश व्यक्त केला. यावेळेस महिला पुरुषांच्या वतीने बांधकाम विभागाला रस्त्यावरच निवेदन देण्यात आले. तसेच या रस्त्यावरील ट्रॅफिक समस्येविषयी म्हसरूळ पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.